24 जुलै. गुरुपद हे देवाच्या अधिष्ठानाशिवाय येतच नाही. प्रत्येकजण पोटाला खायला मिळावे म्हणून खटपट करीत असतो, परंतु आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला मिळते का? नाही. म्हणून सांगायचे कारण असे की जर आपण विषयाकरिता इतके झटतो तर देवाच्या प्राप्तीकरिता श्रम करायला नकोत का? संत सांगतात तो मार्ग चोखाळून पाहावा. एकदा ठाम विचार करून आपण ज्याला गुरु कल्पिला तो सांगेल तेच साधन मानावे. गुरु देहातच असावा हे मानणे चूक आहे. गुरु हे देहात कधीच नसतात. गुरु कसाही असला तरी तो प्रत्यक्ष देवच आहे अशी भावना ठेवून आपण वागले पाहिजे. अशी भावना ठेवून वागले म्हणजे गुरु कसाही असला तरी तेथे प्रत्यक्ष देवास येणे भाग पडते. म्हणूनच गुरुपद हे देवाच्या अधिष्ठानाशिवाय येतच नाही. गुरु सांगेल तसे आपण नेहमी साधन करीत राहावे. तसे साधन करीत राहिले म्हणजे आपणास तेथेच देवाची प्राप्ती होते. गुरु नामाशिवाय दुसरे काय सांगणार? त्यातच आपण सदा राहावे. जो खरा साधनात राहतो त्याला ह्या सर्व गोष्टी आपोआपच साधत असतात. म्हणून आपण गुरुस अनन्य शरण जाऊन तोच सर्व करीत आहे हे मानून जे होईल त्यात आनंद मानित जावा. भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणे ही खरी भाग्याची गोष्ट आहे. असा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला देखील आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते. श्री रामचंद्राची जिज्ञासू अवस्था पाहून वशिष्ठांना फार आनंद वाटला आणि ते साहजिकच आहे. संतांनी एकच देव, एकच साधन व एकच गुरु मानला. त्याचप्रमाणे आपण एका नामात राहण्याचा प्रयत्न करावा. मुलगा हसत खेळत असता बाप त्याला घेतो, पण रडू लागला की खाली ठेवतो. याच्या उलट मुलगा रडत असला तर आई त्याला घेते. हाच देवामध्ये आणि संतांमध्ये फरक आहे. बर्फामधील पाणी काढले तर काहीच उरत नाही. त्याप्रमाणे संतांमधील भगवंताचे प्रेम जर काढून टाकले तर त्यांच्यामध्ये मग काहीच उरत नाही. साधन करण्याचे कष्ट न होता वस्तू साध्य करून घेण्याचा मार्ग म्हणजे सत्संगती हा होय.
आपल्या मनावर संगतीचा फार परिणाम होतो. नुसता हेतू काम करीत नसून संगत काम करीत असते. संगत दोन प्रकारची आहे, घातक व उत्तम. विषयी माणसाची संगत ही घातक होय आणि सत्संगत ही उत्तम होय. सत्संगतीमध्ये असताना आपल्याजवळ दोष आहे असे ज्याला कळेल तो लवकर सुधारेल. आपण ज्या सत्पुरुषाकडे जातो त्याने सांगितलेले मनापासून आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला तरच त्याच्याशी खरी संगत केली असे म्हणावे. संताची प्रचिती पाहणे म्हणजे आपले प्रपंचातील काम मनासारखे होणे हे नव्हे. ज्या घटकेला आपले चित्त शुद्ध होते त्या घटकेला संताची खरी प्रचिती आली असे समजावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: नामात एका आनंदाशिवाय दुसरे काही नाही. जय श्रीराम.